जत तालुक्याला लागलेला कलंक मात्र फक्त गेल्या 4.5 वर्षात तालुक्यातील दुष्काळी स्थिती आता बदलत आहे. वर्षानुवर्ष कृष्णेच्या पाण्याची प्रतीक्षा करणाऱ्या जतच्या भूमीत पाणी खळखळू लागले आहे. भकास असणारा तालुका समृद्ध बनू लागला आहे आणि हे सर्व शक्य झाले आहे जलनायक आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अथक प्रयत्नामुळे. त्यामुळे जतची दुष्काळी तालुका म्हणून असणारी ओळख आता हळूहळू पुसू लागली आहे. पाहूया आपल्या जत तालुक्याच्या विकासासाठी आपल्या लाडक्या जलनायक आमदार विक्रमदादांनी केलेल्या विकासाचा लेखाजोखा.
जी उर्वरित जत तालुक्यातले जी गाव आहेत त्याच्यासाठी वेळोवेळी आंदोलनं आज सुद्धा चालू आहेत. काल एका बसर्गी गावातलं झालं, आज जवळजवळ 65 गावांसाठी सुद्धा आज तुकाराम महाराज म्हणून आहेत, त्यांनी आज आंदोलन तिथं सुरू केलंय. आमचं एवढंच म्हणणं आहे की विस्तारित योजना पूर्ण होईपर्यंत मी महाराष्ट्र शासनाला एवढी विनंती करतो की आपल्या माध्यमातून जे कर्नाटक गव्हर्नमेंटकडे आपलं 7.75 TMC पाणी शिल्लक आहे ते तुमची बबलेश्वर योजनेतून तात्पुरत्या स्वरूपाचं ज्या पूर्व भागात ते येऊ शकतं तो प्रस्ताव या ठिकाणी पाठवावा आणि खास करून आज जे पाणी चालू आहे ती टंचाईमधनं पैसे भरण्यात यावे.
आमदार म्हणून विक्रमदादा सावंत यांनी जत तालुक्याचा कायापालट करणे हेच एकमेव ध्येय म्हणून आजपर्यंत काम केले आहे. गेल्या 4.5 वर्षांमध्ये जत तालुक्याच्या विकासाला चालना देणारे अनेक निर्णय घेतले. त्यासाठी प्रसंगी थेट विधानभवनांच्या पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन देखील केले आणि सरकारला धारेवर धरले. जत तालुक्याच्या इतिहासातील एक भाग्यवान राजकारणी म्हणून ते ठरत आहेत. त्यांच्याच काळात तालुक्याला वरदान ठरणारी म्हैसाळ योजना पूर्णत्वाला गेली आहे. तालुक्यात पाणी खेळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. विस्तारित म्हैसाळ योजनेला त्यांच्याच कारकिर्दीत मंजुरी मिळाली आणि 1000 कोटींची कामे सुरू झाली. आणखी 1000 कोटी रुपये मंजूर व्हावेत यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तुबची बबलेश्वर योजनेतून तालुक्यातील शेतीला पाणी देण्याचा महाराष्ट्र कर्नाटक राज्यामधला आंतरराज्य करारही त्यांच्या कारकिर्दीत लवकरच साकार होत आहे. कार्यपूर्ती, वचनपूर्ती हे शब्द ज्यांच्या कारकिर्दीत जत तालुक्याने अनुभवले ते नाव आहे दमदार आणि असरदार कारकीर्द असणारे आमदार विक्रमसिंह दादा सावंत. त्यांच्या रूपाने इतिहासात प्रथमच विधिमंडळात आवाज घुमला. तालुक्याचा हा आवाज मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी विधिमंडळाच्या व्यासपीठाचा उत्तम उपयोग करून घेत आहे. रस्त्याच्या विकास कामाने तालुक्याच्या विकासाला गती दिली. शेतकऱ्यांचा आधारवड बनून संकट काळात विविध प्रकारची मदत, कृषी विभाग, शेतकरी अपघात, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आदी ठळक बाबींवर काम करून लोकांना मदत मिळवून दिली. प्रशासकीय इमारत, शाळा, खोल्या, विविध खात्यांच्या इमारती अशी 5 वर्षात हजारो कोटींची कामे केली. त्यातून तालुक्याच्या प्रशासकीय स्थितीत बदल करून ती भूमिका आधुनिक बनवली. जलसंधारणातून जलसमृद्धीकडे वाटचाल करत असणारा जत तालुका त्यांच्या कारकिर्दीत घडतो आहे. यासाठी ते भाग्यवानच तर आहेत. प्रत्येकाच्या मनातील आणि सर्वसामान्य जनतेचा, तरुणांचा, महिलांचा, दीनदुबळ्यांचा आवाज असणाऱ्या आमदार विक्रमसिंह सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर करूया निर्धार, यंदा विक्रमदादा पुन्हा.